नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ICC ChampionsTrophy 2025मध्ये आज ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात सामना होतोय. पाकिस्तानमधील रावळपिंडी क्रिकेट स्टेडियमवर दुपारी 2:30 वाजता हा सामना सुरू होईल. ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांनी एकमेकांसोबत आतापर्यंत 110 एकदिवसीय सामने खेळले आहेत. त्यापैकी 51 एकदिवसीय सामने ऑस्ट्रेलियानं जिंकले आहेत, तर 55 सामने दक्षिण आफ्रिकेने जिंकले आहेत. यापैकी एका सामन्याचा निकाल लागला नाहीये, तर 3 सामने बरोबरीत सुटले. चॅम्पियन्स ट्रॉफीतील सामन्यात न्यूझीलंडनं बांगलादेशवर दणदणीत विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. 237 धावांचं लक्ष्य घेऊन खेळताना न्यूझीलंडनं 5 गडी गमावून 23 चेंडू राखून सहज विजय मिळवला. रचिन रवींद्रनं शानदार 112 धावा फटकावत संघाच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली, तर कर्णधार लाथमनं 55 धावा करत साथ दिली. या विजयासह न्यूझीलंड आणि भारत सेमीफायनलमध्ये पोहोचले, तर पाकिस्तान आणि बांगलादेश स्पर्धेतून बाहेर पडले. UP वॉरियर्सनं WomensPremierLeague स्पर्धेच्या इतिहासातील पहिल्या वहिल्या सुपर ओव्हरमध्ये 4 धावांनी विजय मिळवला आहे. WPL 2025च्या तिसऱ्या हंगामातील 9व्या सामन्यातील सुपर ओव्हरमध्ये UP वॉरियर्सनं RCBला विजयासाठी 9 धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र सोफी एक्लेस्टोन हिनं 9 धावांचा यशस्वीरित्या बचाव केला आणि UPला विजयी सलामी दिली. चॅम्पियन्स ट्रॉफीतील बांगलादेश विरुद्धच्या सामन्यात रचिन रवींद्रनं 105 चेंडूत 112 धावा केल्यात. या शतकानं त्यानं एक नवा विक्रम केलाय. क्रिकेट विश्वचषक आणि ChampionsTrophy या दोन्ही सामन्यांमध्ये पदार्पणात शतक झळकावणारा तो इतिहासातील पहिला खेळाडू ठरलाय. या खेळाडूनं अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर 2023 विश्वचषकाच्या सलामीच्या सामन्यात इंग्लंडविरुद्ध शतक झळकावलं होतं. DY Patil sports स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीगच्या दुसऱ्या सामन्यात वेस्ट इंडिज मास्टर्सनं ऑस्ट्रेलिया मास्टर्सचा 7 गडी राखून पराभव केलाय. लेंडल सिमन्स हा वेस्ट इंडिज मास्टर्सच्या विजयाचा शिल्पकार ठरलाय. त्यानं 44 चेंडूंचा सामना करत 94 धावा केल्या. ऑस्ट्रेलिया मास्टर्सनं प्रथम फलंदाजी करताना 8 विकेट गमावून 216 धावा केल्या, तर 217 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना वेस्ट इंडिजनं 3 विकेट गमावून हे लक्ष्य पूर्ण केलंय. ChampionsTrophy 2025 ही स्पर्धा पाकिस्तानसाठी एका दुःस्वप्नापेक्षा कमी नाहीये. पाकिस्तान संघाला न्यूझीलंड विरुद्ध पहिल्या सामन्यात 60 धावांनी पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर भारतीय संघानं पाकिस्तानला 6 विकेट्सनं हरवलं आणि आता पाकिस्तानी संघ उपांत्य फेरीच्या शर्यतीतून बाहेर पडलाय. त्यामुळे चाहत्यांनी मैदानाकडे पाठ फिरवल्यास कमाईवर परिणाम होणार आहे. तसेच संघाची कामगिरी खराब असल्यानं संघाच्या ब्रँड व्हॅल्यूवर देखील परिणाम होण्याची शक्यता आहे.
कर्नाटक उच्च न्यायालयानं प्रसिद्ध बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन, त्याच्या कुटुंबातील सदस्य आणि त्याचे प्रशिक्षक you Vimal Kumar यांनी जन्म प्रमाणपत्र बनवल्याच्या आरोपासंदर्भात दाखल केलेल्या याचिका फेटाळल्या आहेत. या खटल्याच्या तपासासाठी प्रथमदर्शनी पुरावे असल्याचा निकाल न्यायालयाने दिला. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सह्याद्री ट्रेकिंग ग्रुपच्या वतीनं आळेफाटा इथं मिनी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत 350 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य नेताजी डोके, आळेगावचे सरपंच सविता भुजबळ यांच्या हस्ते सहभागी झालेल्या स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात आले. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.